नमस्कार प्रिय मित्रांनो, पावसाळ्याच्या ऋतूमध्ये मित्रांनो वेगवेगळे आजार जे आहे आपल्या डोकं वर काढत असतात. पण पावसाळा बघता आणि शरीरात वाढलेला वात दोष बघता जी एक कॉमन कंप्लेंट वारंवार बघायला मिळते, याचे खूप जास्त प्रमाणात पेशंट बघायला मिळतात, ते आहे सूज या लक्षणाचे किंवा व्याधीचे, आजाराचे. सूज मित्रांनो स्वतंत्ररित्या एक आजार म्हणूनही शरीरामध्ये उत्पन्न होतो आणि एक लक्षण म्हणूनही उत्पन्न होतो. पण खूप जास्त प्रमाणात त्याचे पेशंट येत असतात आणि पेशंटचे कंटिन्यू कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या टेस्ट, औषधी, गोळ्या वगैरे घरगुती उपाय करूनही अशा पेशंटला वारंवार सूज येत असते. तर मित्रांनो आजच्या टॉपिकमध्ये आपण जाणून घेऊ की सूज म्हणजे काय, सुजाचे प्रकार कुठले कुठले असतात मित्रांनो, आणि याला बरं करण्यासाठी आपण कुठलं असं उत्तम औषध या व्हिडिओच्या मात्रेने घेऊ शकतात की आपली सूज बऱ्यापैकी शरीरातून निघून जाईल किंवा पूर्णरित्या बरी होऊन जाईल. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील 15 वर्षांपासून वेगवेगळ्या आजारांवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिनच्या साहाय्याने यशस्वीरित्या ट्रीटमेंट करतोय. आणि जर आपण फर्स्ट टाईम दर्शक असाल मित्रांनो, जर तुम्हाला हा चॅनल आवडतो तर नक्की या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणू याचे नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळत राहते. आपल्याला जर आजारासंबंधी, औषधांसंबंधी आपले जर कुठलेही डाऊट असतील किंवा तुम्हाला कुठल्याही आजाराची औषधांची माहिती हवी असेल तर तुम्ही मित्रांनो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंटही करू शकतात. आम्ही लवकरात लवकर आपल्या कमेंटचा उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो आपला वेळ न घेता आपण टॉपिक स्टार्ट करू. तर सर्वात पहिले मित्रांनो आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की सूज म्हणजे काय. मित्रांनो शरीराचा जेव्हाही आपला प्राकृत जो आकार आहे तो जेव्हा बदलतो व त्या ठिकाणी एखादा उंचवटा फुगोटासारखा उत्पन्न होतो, त्वचेच्या ठिकाणी मांसाच्या ठिकाणी काहीतरी भरल्यासारखं वाटतं मित्रांनो, तर या लक्षणाला किंवा आजाराला आपण सूज म्हणतो. आता सुजेचे कुठले प्रकार आहे मित्रांनो, त्याला पूर्णरित्या बरं करण्यासाठी प्रकार कुठले कुठले आहे जे आपल्या शरीरामध्ये, पेशंटच्या शरीरामध्ये होऊ शकतात हे जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की त्यानुसारच मित्रांनो चिकित्सा केली जाते, ट्रीटमेंट केली जाते. तर प्रकार जे आहे मित्रांनो, मी एकदम शॉर्टमध्ये सांगेल मित्रांनो, अगदी मुद्द्याचे जे प्रकार सांगेल आपल्याला. चरकाचार्यांनी 3 प्रकार सांगितलेले आहे मित्रांनो, याच्यामध्ये वातज, पित्तज आणि कफज. वात दोषामुळे जर शरीरात वात दोष वाढला असेल तर वातज सूज उत्पन्न होते मित्रांनो. दुसरा प्रकार पित्त जर दोष शरीरामध्ये जास्त प्रमाणात वाढला असेल तर पित्तज सूज उत्पन्न होते, ज्याला शोथही म्हणतात आयुर्वेदामध्ये. आणि तिसरा जो प्रकार आहे की कफ दोषाची जर जास्त वृद्धी झाली असेल मित्रांनो शरीरामध्ये तर कफ सुजाची उत्पत्ती होत असते. दुसरा जो सुजेचा प्रकार आहे मित्रांनो तो आगांतुज आहे. आगांतुजचे पण 2 प्रकार असतात त्याच्यामध्ये, एक अभिघातज आणि विषज. आगांतुज म्हणजे जो सेकंड प्रकार सांगितला याच्यातला पहिला प्रकार आहे अभिघातज. जेव्हा व्यक्ती पडतो, झडतो, मार लागतो मित्रांनो, तर अशा वेळेस कुठल्या अंगाला शरीराच्या जी सूज येते पडल्या झडल्यामुळे त्याला अभिघातज सूज म्हणत असतात. आणि आगंतुजचा दुसरा प्रकार जो आहे विषज, म्हणजे कुठल्याही प्रकारचं दूषित अन्न खाल्ल्यामुळे, विषारी अन्न खाल्ल्यामुळे, कुठलेही विषारक केमिकल, खास कुयलेचे झाड, कुठले केमिकलचा संपर्क आल्यामुळे शरीरावर मित्रांनो जी सूज उत्पन्न होते त्याला विषज शोथ म्हणजे सूज असं म्हणत असतात.
तर डिअर फ्रेंड्स, तर कुठल्या कुठले असे कारणं आहे मित्रांनो ज्याचं सेवन केल्यानंतर किंवा असा आहारविहार कुठला आहे की कुठले पदार्थ खाल्ल्यानंतर शरीरामध्ये सूज वाढते, ते पण शॉर्टमध्ये मित्रांनो आपण जाणून घेऊ. आणि याच्यानंतर आपण त्या औषधीबद्दल बोलू जी कुठल्याही प्रकारच्या सूजला फार उत्तमरित्या बरं करत असते. तर कुठले कुठले अन्न आहे मित्रांनो, असे व्यक्ती जे लेडीज असू द्या किंवा जेंट्स असू द्या, भरपूर प्रमाणात आपल्या समाजामध्ये आहे ज्यांना कंटिन्यू उपास करायची सवय असते, वर्षानुवर्ष उपास करतात, त्याच्यामुळे त्यांचं शरीर जे आहे मित्रांनो वीक होत असतं. आणि या वीक शरीरामध्ये जेव्हाही दोष वगैरे जसं वाढतात, की मी आधी सांगितलं होतं की सुजेचं कारण कुठलं आहे, तर अत्याधिक प्रमाणात क्षारचं सेवन केल्यामुळे, अत्याधिक प्रमाणामध्ये खारट पदार्थ सेवन केल्यामुळे, खूप जास्त आंबट, फार जास्त प्रमाणामध्ये तिखट खाल्ल्यामुळे दोष कुपित होऊन शरीरामध्ये मित्रांनो सुजेची उत्पन्न करत असतात. असे पेशंट जे खूप जास्त मात्रेमध्ये दही वगैरे खात असतात, गुरु पदार्थांचं, पचण्यास जड पदार्थांचं सेवन वगैरे करत असतात मित्रांनो वर्षा ऋतूमध्ये, आणि वेगवेगळ्या दोषांनी मित्रांनो शरीरामध्ये सूज उत्पन्न होत असतो. एक कॉमन लक्षण हे पण आहे की पूर्वेकडचा वारा आणि आता या मॉडर्न दिवसांमध्ये कंटिन्यू फॅनचा जेव्हा वारा लागतो, एसीचा थंड वारा लागतो, अशा केसेसमध्येही टेम्पररी स्वरूपाची होईना एक पातळ सूज मित्रांनो शरीरावर येत असते डिअर फ्रेंड्स. तर डिअर फ्रेंड्स, आता आपण ट्रीटमेंटकडे वळू की कुठली कुठली जी आहे ट्रीटमेंट आपल्या व्यवहारामध्ये पेशंट जे बघायला मिळतात. मी एक एक करून डिअर फ्रेंड्स आपल्याला सांगेल की कुठले कुठले पेशंट आम्हाला बघायला मिळतात, त्या अनुषंगाने तुम्ही ती औषधी घेऊ शकतात. शेवटी मी अशीच औषधी सांगणार आहे जी सर्व प्रकारांवर गुणकारी राहील, कारण की प्रत्येक प्रकारांवर सेपरेट औषधी सांगणं मित्रांनो व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही आहे. तर कुठले कुठले पेशंट बघायला मिळतात त्याच्यानुसार तुम्ही तुमची कॅटेगरी ठरवायची आहे प्रिय मित्रांनो. तर सर्वात जी पहिली कॅटेगरी आहे मित्रांनो, जी सर्वात जास्त पेशंट सुजेचे या कॅटेगरीचे असतात, ती आहे की चांगल्या घरातल्या ज्या लेडीज आहे आणि जेंट्स आहे मित्रांनो, ज्यांना रक्ताची कमतरता आली आहे, म्हणजे शरीरात रक्ताची जेव्हा कमतरता होते, ॲनिमिया नावाचा आजार होतो, रक्त कमी असल्यामुळे उत्पन्न होणारी जी सूज आहे याचे सर्वात जास्त पेशंट बघायला मिळतात मित्रांनो. तर आपल्याला एवढंच करायचं या केसेसमध्ये की जी रक्ताची कमतरता झालेली आहे तिथे ती रक्ताची कमतरता आपल्याला भरून काढायची आहे. तर या पेशंटमध्ये रक्ताच्या कमतरतेमुळे सूज एक लक्षण म्हणून जे उत्पन्न होतं ते आपोआप शमून जातं, कमी होऊन जातं. पण गंमत इथे मित्रांनो ही पण होते की खूपदा जर तुम्ही जेव्हा पेशंटला विचारलं की आपल्याला मूळव्याधचाही त्रास होतो का, तर व्यक्ती 10 पैकी 4 लोक असे असतात की जे सांगतात की आम्हाला मूळव्याधचाही त्रास होतो. तर मित्रांनो जेव्हा मूळव्याधचा त्रास होतो तर हळूहळू जे आहे रक्त जाऊन मग रक्ताची कमतरता होते आणि मग सूज एक लक्षण म्हणून येत असतं. तर तिथे रक्ताच्या कमतरतेसोबतच मूळव्याध पण बरा करणं गरजेचं आहे. असे लेडीज पेशंटही असतात पहिल्याच कॅटेगरीमध्ये ज्यांना पाळीचा विकार असतो. MCच्या वेळेस मित्रांनो यांना खूप जास्त प्रमाणात ब्लिडिंग होत असते. तर अशी ब्लिडिंग वारंवार दर दर महिन्याला होऊनही अशा लेडीजमध्ये रक्ताची कमतरता येते. तर या पेशंटमध्ये त्यांची पाळीचा जो विकार आहे आपल्याला दूर करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं रक्त आपोआप भरून निघेल. दुसरा प्रकार जो आहे मित्रांनो तो बघायला मिळतो, हा आजाराशी, एक मोठ्या आजाराशी संबंधित आहे, तो आहे वातज सूज, वातामुळे उत्पन्न येणारी सूज. वातामुळे जी सूज उत्पन्न होते मित्रांनो, फार अतिशय महत्त्वाचं आहे, आपण नीट लक्ष देऊन ऐका. वातामुळे जी सूज उत्पन्न होते मित्रांनो ही पातळ स्वरूपाची असते आणि पायापासून जी सुरू होऊन हळूहळू पूर्ण शरीरावर व्याप्त करत असते. जेव्हाही वाताची सूज तुम्ही कुठेही दाबाल तिला तर ती पातळ असते, तर ती दाबली जाते आणि झटपट जो खड्डा पडलेला असतो तो वरती भरून निघतो. म्हणजे सूज दाबली जाऊन परत खड्डा लगेच वरती भरून निघतो मित्रांनो. ही वाताची सूज असते. वाताच्या सुजेचा जवळचा संबंध हृदयाशी आहे. जे हार्टचे पेशंट असतात किंवा ज्यांना रक्ताची कमतरता आली याच्यामध्येही वाताचा संबंध येतो. बट मेनली ज्यांना खूप वर्षांपासून सूज आहे, अशी पातळ सूज जी मी वाताची सांगतोय मित्रांनो, त्यांचा जवळचा संबंध हार्टशी असतो. हार्टचा यांना थोडाफार कुठला ना कुठला प्रॉब्लेम जर तुम्ही घेतली तर बघायला मिळतो. दुसरी जी सूज आहे मित्रांनो ती आहे पित्ताची. असे पेशंट जे असतात मित्रांनो ज्यांना खूप जास्त प्रमाणात ड्रिंक करण्याची सवय आहे, तर अशा लोकांना पित्तदोष जो आहे खराब झाल्यामुळे पित्तज प्रकारची सूज जी आहे बघायला मिळते. हिची सुरुवात लिव्हरपासून होत असते. तुम्ही एक स्पेसिफिक नोटीस कराल की असे जे पेशंट आहे जे खूप जास्त प्रमाणात तिखट खातात, खूप जास्त प्रमाणात ड्रिंक्स वगैरे करत असतात, तर अशा पेशंटला पोटापासून सूज यायला सुरुवात होते. यांना पोटात पाणी वगैरे भरतं, हळूवारपणे यांचं डायजेस्टिव्ह सिस्टीम पूर्ण खराब होतं, यांचं रक्त पूर्ण कमी होऊन जातं आणि पोटापासून वाढलेली जी सूज आहे ती हळूहळू हे ड्रिंक करणारे जे पेशंट आहे मित्रांनो किंवा इतर जे आहार सेवन करणारे पेशंट आहे त्यांच्या चेहऱ्यापर्यंत आणि पायापर्यंतही जात असते मित्रांनो. अशी ही पित्तज प्रकारची जी सूज आहे मित्रांनो ही मी आपल्याला सांगितली. सर्वात शेवटचा जो प्रकार आहे मित्रांनो हा बरं करण्यासाठी अतिशय कठीण आहे आणि खूप जास्त प्रमाणात हा वेळही घेत असतो, ती आहे कफ दोषामुळे उत्पन्न होणारी सूज. कफ दोषामुळे उत्पन्न होणारी सूज जो आहे जवळचा संबंध याचा किडनीशी येतो. माणसाच्या शरीरामध्ये ज्या दोन किडनी आहे हिच्याशी कफस्रोताचा जो आहे कफज सुजेचा संबंध येतो मित्रांनो. अतिशय हळुवारपणे शरीरामध्ये ही उत्पन्न होते आणि खूप जास्त प्रमाणात प्रयत्न डॉक्टराचे आणि रुग्णाचे केल्यानंतर हळुवारपणे ही सूज मित्रांनो कमी होत असते. अशा पेशंटचं जर आपण युरिया आणि क्रिएटिनिन बघितलं तर ते हमखास वाढलेलं असतं आणि ही सूज जी आहे मित्रांनो चेहऱ्यापासून सुरू होऊन हळुवारपणे जे आहे पूर्ण शरीराला व्याप्त करत असते. कफ सूज कशी ओळखायची मित्रांनो, जेव्हाही अशा पेशंटच्या तुम्ही पायाला जर दाबून बघितलं तर खड्डा पडत असतो मित्रांनो आणि खड्डा अजिबात भरून निघत नाही, झटपट अजिबात भरत निघून जाईल, भरून निघत नाही. 15-20 मिनिटांनी 25 मिनिटांनी हा जो खड्डा आहे दाबलेला तो हळुवारपणे भरत असतो. हे एक स्पेसिफिक इंडिकेशन आहे मित्रांनो कफसूजेचं. याच्यात एक गोष्ट मी आपल्याला नमूद करेल ती अशी आहे की खूपसे पेशंट आहे मित्रांनो सिनियर सिटीजन, यांना कफाचा किंवा किडनीचा कुठलाही प्रॉब्लेम वगैरे नसतो, बट त्यांचे पाय जे आहे, त्यांच्या शिरा ज्या आहे, ज्या धमनी आहे वाढत्या वयासोबत वीक झालेल्या असतात मित्रांनो. तर अशा पेशंटचा रक्ताचा जो प्रवाह आहे पुन्हा एकदा खूप जास्त प्रमाणात बैठक झाल्यावर रक्ताचा प्रवाह पुन्हा जात नाही, तर अशा पेशंटलाही हलके असे पायावर खड्डे जे आहे पडत असतात. डिअर फ्रेंड्स, हे महत्त्वाचे प्रकार मित्रांनो मी आपल्याला सांगितले की कुठल्या कुठल्या सुजेचे कुठले प्रकार आहे आणि कुठले पेशंट जास्त करून बघायला मिळतात. तर आता उपायाची वेळ आहे मित्रांनो की असा कुठला उपाय आपण केल्यानंतर की सूज कुठल्याही प्रकारची असू द्या, आपल्याला फार उत्तम त्याच्यामध्ये आराम होऊन जाईल. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये एक फार सुंदर औषधी सांगितली आहे, तिचं नाव आहे punarnava. नवाप्रमाणेच या औषधीचं सेवन केल्यानंतर शरीर पूर्णरित्या नवीन होत असते आणि punarnava allopathic मेडिसिनसारखं फक्त लघवी बाहेर फेकण्याचं काम करत नाही, तर ती शरीराला बल देण्याचंही काम करत असते, हृदयाला बल देण्याचं काम करत असते. ती वातावरही उत्तम कार्य करते, कफावरही उत्तम कार्य करते आणि लघवी स्वच्छ करून, टॉयलेट वगैरे स्वच्छ करून जे आहे जी संप्राप्ती आहे मित्रांनो सुजेची, कफाची, त्याला मुळापासून घालवत असते. त्यामुळे punarnava जे आहे हे वनस्पती, हे द्रव्य अति सर्वश्रेष्ठ औषध आहे मित्रांनो. punarnava जे आहे मित्रांनो मार्केटला आपल्याला वेगवेगळ्या फॉर्ममध्ये मिळेल. पुनर्नवाचं चूर्ण पण इझिली अवेलेबल आहे. तर ज्याही पेशंटला कुठल्याही प्रकारचा सुजेचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, त्यांनी 3 ते 5 ग्रॅम punarnava चूर्ण गरम पाण्यातनं सकाळ, दुपार, संध्याकाळ घ्यायचं आहे. चूर्ण घ्यायचं मित्रांनो आपल्याला कंटाळा असेल तर punarnava मंडूर नावाची औषधी मार्केटला अवेलेबल आहे, ती आपण सकाळ, दुपार, संध्याकाळ घेऊ शकतात. फक्त गर्भिणींनी punarnava मंडूर घ्यायचा नाही आहे, लहान मुलांसाठी नाही आहे. 18 वर्षांपासून तर जे सिनियर सिटीजन आहे, ज्यांना सुजेचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल ते punarnava मंडूर घेऊ शकतात सकाळ, दुपार, संध्याकाळ. punarnava चूर्णाचा फोटो पण दिसेल मित्रांनो तुम्हाला आणि punarnava मंडूरचा फोटोसुद्धा दिसेल. punarnava मंडूर ही टॅबलेट फॉर्ममध्ये पुनर्नवाचं आपल्याला चूर्ण घ्यावं लागेल. जेही आपल्याला आवडतं मित्रांनो ते तुम्ही घेऊ शकतात. शेवटचं औषध जे आहे हे पुनर्नवाचंच आहे, फक्त लिक्विड फॉर्ममध्ये. ज्यांना लिक्विड घ्यायचं आहे त्यांनी 2-2 चमचे सकाळ संध्याकाळ punarnavasava नावाचं औषध घ्यायचं आहे मित्रांनो. हे पण वातामुळे उत्पन्न होणारी जी सूज आहे, पित्तामुळे उत्पन्न होणारी जी सूज आहे, कफामुळे उत्पन्न होणारी जी सूज आहे आणि रक्ताच्या कमतरतेमुळे जी उत्पन्न होणारी सूज आहे, याच्यामध्ये punarnava मंडूर आणि punarnavasava फार सुंदर कार्य करतात मित्रांनो. याचे मॅजिकल रिझल्ट तुम्हाला सुजेमध्ये बघायला मिळतील. ज्या पण पेशंटला खूप महिन्यांपासून, वर्षापासून सुजेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी आवर्जून punarnava मंडूर किंवा punarnavasava याचं सेवन आपल्या फॅमिली फिजिशियनच्या देखरेखमध्ये आपण करायला काहीच हरकत नाही. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी आपल्याला सूज काय असते, याचे प्रकार कुठले असतात, कुठले रुग्ण जास्त करून क्लिनिकला बघायला मिळतात आणि कुठली औषधी याच्यावर चांगली मित्रांनो हे सांगितलं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडतो मित्रांनो तर गरजू लोकांना, आपल्या मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच घंटीचं चिन्ह दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सकट. तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो.